आरोग्यासाठी शोधत आहात सुपरफूड? तर मग आजच घ्या स्पिरुलिना. डब्ल्यू एच ओ, NASA आणि एफ ए ओ यांनी मान्य केलेलं निसर्गातील सर्वात शक्तिशाली फूड. बासष्ट टक्के प्रथिने, vitamin B one, B two, B six, B twelve, लोह, अँटीऑक्सिडंट्स आणि नव्वद पोषण तत्वांची खाण. इम्युनिटी वाढवते, थकवा, कमजोरी दूर करते, केस गळती ते सांधेदुखी सर्वांवर प्रभावी. डायबिटीज, बीपी, हृदयरोग, त्वचा विकार, पचन समस्या, वजन नियंत्रण आणि अनेक रोगांवर नैसर्गिक साथ. सर्व वयोगटातील व्यक्ती, खेळाडू, कष्टकरी, जिम करणारे सर्वांसाठी उपयोगी. एकदा वापरून बघा, विश्वास बसल्याशिवाय राहणार नाही. ऑर्डरसाठी लगेच कॉल करा. अहिल्या अॅग्रो, मनमाड.
हॅलो.
अ, नमस्कार मॅडम.
हॅलो. हां नमस्कार, बोला ना.
देवचंद बिडगर बोलतोय, जीवन संजीवनी स्पिरुलिना मनमाडवरून.
हो हो बोला.
अ, म्हटलं ऑर्डर टाकायची ना तुमची?
हां, औषधं पाठवा ना.
बरं बरं, तेच म्हटलं. कारण तुमचं
हां हां, तुम तुम्हाला पैसे मी पाठवते मग. हां.
हो हो कधी आत्ता टाकणार आहे पेमेंट का कॅश ऑन डिलिव्हरी करू?
कॅश देऊ का क कसं करू?
हां, म्हणजे कॅश ऑन डिलिव्हरी केली तर दीडशे रुपये खर्च वाढतो ना.
चालेल मग मग पेमेंट वाढते मग याच्यावर पाठवते जीपेवर.
हां, मग फोनपे करत असेल तर मग फोनपे करून मला स्क्रीनशॉट टाका आणि अ, पाठवून द्या तुम्ही. आता बाकीची डिलिव्हरी जाणार आहे. तुम्ही मागं पण घेतलं होतं ना ताई?
हां हां. हां, मागे पण केलेलं तुम्ही पाठवलेलं बघा, पण आता जरा ॲड्रेस चेंज झाला आहे ना, त्याच्यामुळे.
अच्छा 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 अच्छा. हां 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 हां.
मागं पाठवलेलं आहे हां मी तुम्ही पाठवलेलं आहे दोन.
अच्छा, मी ते बघितलं सिस्टमला, तर ते मला दिसलं तिथं तुम्ही मागवलेलं होतं, मागं व्हॉट्सअपला पण आहे.
हो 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 हो.
अ, कशासाठी घेतलं होतं तुम्ही?
ते त्यांचे संधिवात वगैरे आहेत ना, आर्थरायटिस त्याच्यासाठी.
हां हां हां. अच्छा, मग काय रिझल्ट वाटला तुम्हाला एकंदरीत, किती फरक जाणवला?
म्हणजे आहे, थोडा फरक आहे.
अच्छा अच्छा अच्छा. म्हणजे कशा कशा संदर्भात फरक?
थोडा फरक आहे.
हां हां हां.
पण आता रेग्युलर म्हणजे चालू ठेवलं तर म्हणजे तब्येतीत जरा फरक पडेल ना मग.
हो, इम्युनिटी पण त्यांची वाढून जाईल आणि जे काही प्रॉब्लेम आहे ते हळूहळू रिकवर होतील.
हो.
आता हे कसं आहे, सप्लिमेंट आहे, हे काही औषध नाही.
सप्लिमेंट हो हो हो.
बरोबर. अन्नाला सपोर्टिव्ह ते करतं, शरीराला जे काही पोषण तत्व पाहिजे ते पोषण तत्व त्यातून मिळतात आणि जे काही प्रॉब्लेम आहे ते हळूहळू हळूहळू रिकवर होतील.
हो हो.
आणि येत्या काळामध्ये समजा काही शारीरिक प्रॉब्लेम जे उद्भवणार असतात, मग समजा बी पी असेल, शुगर असेल किंवा अजून काही प्रॉब्लेम जे उद्भवण्याचे चान्स असतात ते पूर्ण नाहीसे होऊन जातात ना.
हो हो. हां हां.
इम्युनिटी एकदम स्ट्रॉंग होऊन जाते तुमची.
हो हो. हां हां हां.
असं तर बघ, आज चांगलं आहे, काय अडचण नाही.
नाही.
तुम्हाला रिझल्ट आले, मी पाठवून देतो.
हो हो.
मला ॲड्रेस टाकले ना तुम्ही व्हॉट्सअप बघितलं तुम्ही ते.
हो, ॲड्रेस तुम्हाला नंबरवर पाठवला आहे मी. हो, श्रद्धा निवास बिल्डिंग असं पाठवलेलं आहे.
बरं बरं, पाठवतो मी.
चालेल चालेल पाठवून द्या.
आणि माझं नाव टाकलेलं आहे.
हो, फक्त फोनपे करून द्या मॅडम. काय होतं, रिकव्हरीला कोणीच नाही माझ्याकडं आणि मग मला ते बाकीचे कामं सोडून मग हे करावं लागतं असं. त्याच्यामुळं मग कॅश ऑन डिलिव्हरीचाच ऑप्शन ठेवलेला आहे मी.
अच्छा.
पण मग काही अडचण नाही, तुम्ही करून द्या.
अच्छा.
म्हणजे दीडशे रुपये वाचतील, मी टाकून देतो लगेच थोड्या वेळात तुम्हाला फोटो वगैरे आणि पाठ
आता तुम्हाला मी आता मग नऊशे रुपये पाठवू का?
हो हो टाकून द्या, टाकून द्या, पाठवतो तुम्हाला, काही अडचण नाही.
हो हो मग तुम्ही स्कॅन पाठवा ना.
हो हो चालेल, लगेच पाठवतो मी एक पाच मिनिटात.
हो, लगेच पाठवा, मी पाठवते. मग औषध येतील ना तीन दिवसांनी.
हो चालेल. हो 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 चालते, ओके, चालते, धन्यवाद.
बरं बरं ठीक. चालेल, हो हो ठीक आहे, हो हो हो.
आपणही निरोगी जगण्याचा विचार करत आहात, आरोग्य सुधारण्याचा विचार करत आहात, असलेले आजार घालवण्याचा विचार करत आहात तर दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप करू शकता किंवा कॉल करू शकता. धन्यवाद.